मामा मामा मामा.
चिल्ड्रन डे. हो हो, सुमित दादा, सुमित दादाचा स्वागत. आता कसं आहे?
बस मस्त, कसं आहेस?
मजेत.
निघाला किती वाजता?
आम्ही 4:30, हां 4 वाजता.
आम्ही या काकांच्या घरी बस क्रिकेट खेळायला जागा मिळाली.
भरपूर जागा झाली ना खेळायला. हे बघ, बॅट पण आहेत, प्लेअर पण आहेत.
अरे सोय झाली. आपण त्या घरात होतो ना?
हां, यावाल्या.
त्या नाही रे, तिकडेच होतो ना.
अरे हेच हेच आहे, इकडे बसून आपण पिक्चर बघितलेला.
हा, हे इकडे अंगणात बसलेला, अंगणात बसलेलं ते.
हां, नाळ नाळ.
कोणता पिक्चर तो? नाळ पिक्चर आलेला तेव्हा बघितलेला तो.
आता चहा आणि फरसाण वगैरे खाऊन आम्ही चाललो आहे या मंदिरामध्ये. झोलाई माता मंदिर, देवीचं मंदिर आहे. इकडे मंदिरात पाया पडायला चाललो आहे. हे इकडे प्रतीकचे भाचे फिरतायत आणि तो आहे तो सुमित दादा. आम्ही राजा शिवाजी शाळेमध्ये होतो तेव्हा तो काय फी घ्यायचा ना पहिला, फीचच ना आत.
हा, आणि अकाउंटचं पण काम.
हां, फी कलेक्शनचं काम करतात तेव्हापासून त्याची ओळख आहे, लहानपणापासूनची. हे इकडे मंडप, हे होळीचा मांड वगैरे काहीतरी असं माहिती नाही मला पण, I think असू शकतं.
आमच्या गावी इकडे रहाट फिरवतात, थोडं वेगळं आहे.
देवीचं काहीतरी असेल. तर भटकंती या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
तुझ्या चॅनलचं नाव पण होतं ना पहिलं, भटकंती. हा, लुकास भटकंती.
हां, ते बंद झालं आता.
हो, लयाच केला.
मिलिंद, अरे इकडे काय खालून रोड आहे काय इकडून?
नवीन उघडला. हा, नवीन रोड आहे डांबराचा.
डांबरीकरण. चला मंदिरात, थांबले बाहेर तो.
मंदिर बंद,
तुमचीच काय वाट बघत होतो.
हां चला ना, मग मी दाखवतो तुम्हाला कुठे बंद आहे.
मंदिर बंद आहे. इकडे आहे, काय आतमध्ये दरवाजा बंद आहे.
हे उघडा तर आहे. अरे हां, झोलाई माता मंदिर.
नाही, त्या गावचं तर असंच असते, पण आपला नाही. आपला.
इकडे दीपमाळ, तुळशीचं वृंदावन आणि हे आहे मंदिर. श्री झोलाई देवी प्रसन्न.
आता मला पण वाटतंय. गावच्या असंच असतं संकेत. आज कुठला
हा बघा, असा पूर्ण मंदिराचा परिसर आहे. इकडे पण छोटं मंदिर आहे. श्री जनाई देवी, श्री मानई देवी आणि श्री पद्मावती देवी.
आमच्याकडे देवीचं हे करायचं, मंदिराचं हे करायचं आहे.
पूर्ण गाव जसं डोंगरांच्या मधोमध वसलेलं आहे. ऑलमोस्ट चारी साईडून आहेत इकडे पूर्ण.
एवढा
ह्याच्या मागे पण पूर्ण असे डोंगरांची पर्वतरांगच आहे इकडे पण.
किती मोठा असेल ना पण.
ते समोर प्रतीकचं घर तिथे.
पण नाही, मस्त वाटतंय पण.
आमच्या लांब असेल ना.
बोथ साइड वाला है, बोथ साइड.
आमचं तुला सांगू ना, हे बघ, हे एवढंच आहे, सेम आहे.
अशी आहे, अशी पण जागा आहे इथे.
हे पण हे लांब आहे असं आमचं.
मंदिराच्या समोर असे तुळशीचं वृंदावन आहे आणि त्याच्या आजूबाजूला हे थोडं खेळायचं मैदान आणि हा स्टेज टाईप बनवलं आहे गावचा. या मंदिरातून आम्ही आलो आता. मंदिरातून इकडून खालून परत इकडे आता नुसता फिरतोय. इकडे एक विहीर आहे. भात बीत सगळ्यांचे झालेत कापून वगैरे. आणि इथे छोटासा व्हाळ आहे, व्हाळ वाहतोय. हे काय आंघोळ करायला आले काय तुम्ही इकडे? हा, आंघोळ करायला आले काय?
हे धक्का नका मारू, सावकार एकदम.
हे तुझं नाव काय?
आली.
तुझं नाव काय?
मुमीन.
भूमे. आणि तुझं?
साई.
साई. हो हो. आणि तुझं?
विहान.
विहान. हो हो. छोटा डॉन.
हो.
हे कोणाचं लग्न आहे?
मामा सर.
मामाचं लग्न.
ओय भाई, ओ my पाडव.
अरे अरे पडले, कोसळले दोघं पण. उठ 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 उठ. हे तुझं कोणाचं लग्न आहे?
मामा.
मामा. मामा कुठे पण? घरी आहे.
गावठी आणि बाजारी. बॉयलर कोंबडा आणि ह्या म्हणतात ते गावठी कोंबडा.
गावठी.
खेळायचा बोलतो घरी जाऊया बोलतोय.
हा हा, पाणी झालं आटलं आता.
कोण आता मगाशी गेला नाही आणि आता हे करतोय.
मगाशी झाली नव्हती, कसं जाऊ?
तर बॅट दाखव रे. आम्ही चाललो आहे आता खेळायला. आम्हाला काहीच काम नाही.
अरे भाई,
हा झोपायचं आहे आम्हाला. हो गाडीतून आलो, झोपायचं होतं पण नाही झोपायचं आहे, कारण
कारण का आमच्या तिथे बोललं असतं तरी ठीक.
आम्हाला झोपायचं काय असं झोप बीप काय नाही, पण फक्त खेळायचं आहे, नुसतं खेळायचं आहे.
रोहन तो शुद्ध चावू बोलतो.
खेळणं होत नाही म्हणून खेळायचं आहे.
500 केवढं शुद्ध.
आता 1 2 3 3 जण तर आहेत आता. आणि कोण आहे?
तिघांमध्ये जर सुटेल तर पहिला
एक बॅटिंग करणार, एक बॉलिंग करणार, एक बॉल आणणार जो मारेल तो.
बॅट्समन, म्हणजे बॅट्समन सांगणार.
तुम्हाला आता पिच दाखवतो, इथला पिच.
कॅच.
टाक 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 टाक.
तू पकडतो. हे दोघे कॉन्फिडन्स नाही.
मस्त रे, खूप लांब फेकला.
काय मी केलंय चालू.
पिनवा, दोन टप्पी आहे आणि कशाच आउट नाही.
लेफ्ट टू the left या.
चालू.
हे सहा सहा बॉल ओव्हर चेंज करूया ना.
हा हा.
डायरेक्ट बॉल बाहेर आउट आहे, डायरेक्ट बॉल आउट.
खेळ खेळ चल. एक टप्पा उडा.
अहो बॅटच्या खालून गेला.
वाईट बॉल. हा मस्त, हा मस्त, बॅटच्या खालून गेला.
अरे पुढे राहा ना आकाश. हा बघ,
अरे
4 रन.
हे दुसरा घे, दुसरा घे बोलतो बोलतो.
वाईट आहे तो.
चला
ये ना, मी तिकडून पकडतो ना.
अरे पकड.
एक नंबर.
किती बॉल झाले? 3 बॉल ना.
ए दोन एक वाईट होता.
Wide count bowling साठी
वाईट
आउट आहे.
काउंट. हा.
काउंट आहे बॉल बाउंड्री.
हे जा ना तू पुढेच राहा, पुढेच राहा, तिकडेच राहा.
ए पुढे
मी मुंबईला गेलो की
अरे यार.
हो
हा.
हो हो, इमानदारी
अरे पण दोनच बॉल टाकायचे ना तुम्ही.
नाही, सहा.
नाही, दोन काय.
पुढे
आउट आहे. दोन हातात
हे एका हातात पकडली आहे.
ए दोन नाही.
नाही, दोन्ही हातात पकडले तरी काय प्रॉब्लेम?
अरे आउट आहे ना.
ए हा, दोन्ही हातात
असं होतं आउट आहे.
दोन टप्पा नाही, एक टप्पाच पकडलाय.
अरे एक टप्पा आउट आहे, कसा पण पकडा.
एक हातात बोललो ना, एक हातात
ए एक कुठे
हा, दोन्ही हाताने. Rule change.
एवढं रूल्स ना आपण साईडला.
एवढा
विचार कर, मोंड्याने बॅट दिली एवढ्या लगेच.
एक बॉल हा. काय
आबो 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 दाबतोय बघ कसा घाबरला बघ एवढा.
अरे डोळे बंद झाले माझे. दोन बॉल हा.
हे हळू मार जरा.
हा, अरे घे ना.
जा
लूज झाला लूज.
एकटा घेतोय मी.
धाव लवकर. धाव धाव
बॅट तोडू नकोस फक्त, बॅट तोडू नकोस.
हा नाही
नुसतं वर खालीच करावं लागणार वाटतं.
चार बॉल.
तिकडे बाबा.
आउट.
एट आहे, एट आहे.
एक डॉट आहे. हे
हे कसलं
हे
नाही रे, डॉट
आहे?
कसली आहे, पायाला
आहे.
तुझा बॉल स्पिन ह्याला लागून कुठे बॉल लागतोय बघ.
लागून
मी असा थांबला.
होय,
पहिला पायाला लागून वर
पहिला पाय लागलाय.
पहिला पाहायला लागला, बॅटीला लागलंच
जातो.
पहिला पाय लागलाय.
नाही.
तुम्ही एकटा साना बोलता का?
आहे ना
सगळे बोलतात ते मग.
एक डॉट आहे, एक डॉट.
एक डॉट लेग बाय आउट होता.
5 बॉल झाले ना. आउट.
ये माझी बॉलिंग, ये बॉलिंग घे.
बॉलिंग याचीच आहे.
असं ना, बॅटिंग नंतर बॉलिंग असते.
बॉलिंग
मेरे को भी प्लेन प्लेस खेलने को नहीं आता.
मग पाठीच उभा राहतो. सांगताय. पहिल्या बॉलवर आउट होतो.
कॅच.
पकड आणले आडवीने,
हा, कुठे जातो लास्ट?
पकड आणले. डायरेक्ट स्टंप,
हे डायरेक्ट दिवाळ पण आउट आहे.
डायरेक्ट स्टंपला मारतो.
बॅट लागून दिवाळ लागला की आउट आहे.
हा, डायरेक्ट दिवाळ पण आउट आहे.
हे कळलं का साहिल?
हा, ठीक आहे. लवकर एक फिल्डर काय तुम्ही.
अरे यार, मुजरा करताय बघ.
पाच झाले बॉल.
आपण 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 आपण.
अरे यार, काय हा तिथे सांग.
बाय.
संकेत, thank you. बाहेर गेला.
अरे हा, अरे यार, लक्षातच नाही.
बाहेर गेला असता.
आउट आहे.
नाही, नाही.
आउट आहे, स्टंप
स्टंप लागला. ए, स्टंप लागला, दांड्याला लागला स्टंपच्या.
ए, स्टंपला का लागला?
चल झालं. अरे खरं अरे
अरे दाखवू का व्हिडिओ? अरे खरं लागला. ए बाबा, खरं लागला.
अरे आकाश, खरं खाली लागला.
मोबाईल चेक कर.
मोबाईल चेक करू.
इथे लागला.
हे नाही नाही, ठेवून दे त्याच्यात.
नाही नाही,
लागलं तर
खेळ खेळ चल.
लागला तर मी आउट दिला असेल.
ए खेळ.
माझी शपथ नाही
अरे खेळ.
तू तुझी का खातो रोजचीच खा ना.
लास्टची बॉल घे काय.
आवडे बघितलं, चिडलं ना मग.
जा बॉल आण, चल निघ.
बॉल खेळून खेळलो ना.
माझी आहे ना बॉलिंग.
बॉल कुठे झाले अजून?
झाले ना.
कुठे झाले? तीनच बॉल झाले.
ए काय शिकणार आहे, काय पण
कुठे तीन बॉल?
किती झाले सांग.
सांगतो.
अरे चार बॉल, चौथ्या बॉलला
व्हिडिओ चेक कर, व्हिडिओ
मी
तो आउट झालाय.
चेक कर.
व्हिडिओ टाकायला आलोय बॉलिंगला बरोबर.
अरे तो चौथ्या बॉलवरती आउट झालाय.
कोण?
हा पाचवा झाला.
तोच.
अरे पहिला बॉल खेळला, दुसऱ्या बॉलला तो हे झाला.
तीन बॉल, तीन बॉल, तीन बॉल, तीन बॉल, तीन बॉल.
पहिला बॉल हा खेळला, ओके, आउट झाला.
माझ्या बॉलला तुला कुठे आउट झालाय तो?
अरे पहिल्याच बॉलला आउट झाला तुझ्या.
तुझ्या आईला आउट झालो मी.
हा
तू नंतर व्हिडिओ करायला घेतली.
चार बॉल झाले.
हा, मग चार बॉल झाले, खेळ.
चार नाही, पाच झाले.
पाच झाले.
हा मग खेळ.
हा चौथ्या बॉलला आउट झाला.
हा घे, आपण आउट घे.
वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे.
वाईट आहे मध्ये.
ओव्हर
बॉलिंग झाली तुझी,
वाईट
वाईट आहे ना.
बॉलिंग झाली तुझी.
काउंट आहे.
थांब थांब, मॅच चालू आहे जरा.
थांब, मॅच चालू आहे, थांब. लास्ट विकेटच आहे.
जा जा जा.
नाही गेला,
पण इथे डायरेक्ट लागलो ना शिडीला.
नाही, टप्पा लागला,
नाही नाही, टप्पी लागला.
नाही ना, टपला बॉल बघ काय वाचला.
टप्पा लागला.
नशीब बघ काय त्याचं.
लक आहे भाई.
आलो आलो आलो.
ये इकडे.
हा हा, तेच तर त्याला लागला बरोबर टप्पा बरोबर.
हा घे घे घे. गेला घे, हाताचा गेला.
बॅट लागली.
बॅट घातली.
ए, आउट आहे.
अरे पण तसा पण आउट नव्हता तिकडे मला.
नाही, आउट नाही.
अरे पण तो बॉल लागला ना, संपला.
वाईड आहे.
अरे संकेतला आउट नाही करू शकत आहे तू.
बॉस, ए हेल्मेट ठेव ना बॉल.
सरळ टाक ना बॉल, काय स्लिप करताय?
झालं ठेव ना.
हा घे, गेला बॉल.
वाईट.
अरे
पाच बॉल झाले तुझे.
चार बॉल झाले.
चला, हा बघा चिडक्या कुठे गेला तो?
तो तिकडे.
कोण तो चिडक्या? हा पण एक चिडक्या.
मी कुठे काय चिडलो?
ए बॅटला पायाला लागला, बॅटला लागला.
मी चिडलोच नाही.
ते हा तेव्हा किती रडला ना?
हा मग.
हा चष्मा
ए ह्याला दाखव, ह्याला दाखव, ह्याला समजेल. प्रतीक, हे आउट आहे की नाही बघ, आउट आहे की नाही बघ फक्त.
हा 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 अंपायर, हा नवरदेव बोले तर खरं आहे.
हा चल, ते बोलू.
हा थांब, तुला एक रिप्ले दाखवतो. ए जेवण जेवण जेवण. ए भात भात भात, लोणचा लोणचा.
तू इथे बस आधी.
बसा कोणी.
साहिल कुठे गेला?
पुढे जा लांब होतं.
हे वाटते.
चिन्मय इथे बस ना. साहिल बसेल.
तिकडे तिकडे वाढायला जा, वाढ भात तो.
तो तिकडे कुठे बसला?
बसू बसू त्याला ना.
हवा खाणार का फक्त?
ए बाबू, लाईटी लाव रे.
चला जेवा.
माझी वेणी पणी गाई, कर्माची वेणी पणी, जाते मी दिल्या घरी गाई, जाते मी दिल्या घरी, जाते मी दिल्या घरी गाई, जाते मी दिल्या घरी, दिल्या घरी जाते पण कशी लेकी राशी, दिल्या घरी जाशील पण कशी लेकी राशी, राहीन मी सुखी आनंदात गाई, राहीन मी सुखी आनंदात.
घरी जाशील पण कशी लेकी
राशील, दिल्या घरी जाशील पण कशी लेकी राशील, राहीन मी सुखी आनंदात गाई, राहीन मी सुखी आनंदात, राहीन मी सुखी आनंदात गाई, राहीन मी सुखी आनंदात.
सासरची सासू
ती माझी आई, सासरची सासू ती माझी आई,
ती करील माझा सांभाळ
गाई, ती करील माझा सांभाळ, ती करील माझा सांभाळ गाई, ती करील माझा सांभाळ, ती करील माझा सांभाळ गाई, ती करील माझा सांभाळ.
काय पंख्याचा आवाज येतो, पंखा कसा आवाज येतो, जर, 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 जर आवाज येतो.
हा, पंख्याचा
कान लागलो ना लादीला खाली की वेळ डाग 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 सुरू होतो लागायला.
आवाज येतो, मला पण आवाज येतो. मी खाली हा, एकटा पडला वाटतंय. मित्र झोपलाय का? मित्र झोपला काय? सगळे भाऊ झोपले.
माझ्या गावी शूज अजिबात घालू नाही, सँडल घालू नाही, चप्पल घालू नाही.
लाल होती.
लालचा विषय नाही, मंदिरातच सगळं. चप्पल माझ्या घरात काढून चालत येऊ शकतो आरामात.
शोध शोध.
चालले सगळे, आपण ती खेळायची. मला वाटते कबड्डीची प्रॅक्टिस करतात वाटते.
म्हणून तर काढलं ना ते.
संध्या रात्री येणार मी खेळायला कबड्डी. उभा राहायची.
त्यांना सांगतो यांना याला.
अंधार कुठे असेल तिकडे? रात्री असेल. हा, मग तिकडे नाही, त्याचा उजेड नाही पडणार, पण आता साईड अंधार असणार आहे.
तिकडेच उभा राहायला पाहिजे.
पण इकडे देऊळ आहे म्हणून दिसत बरं नाही वाटत. कुठे? ते तिकडे आहे.
बघितलं त्याला.